आता दहा वर्ष भाजपला खेळवत होते पवार साहेब. भाजप बरोबर पवार साहेब गेले नाहीत. तुम्हाला घाई झाली होती, कारण भ्रष्टाचार्यांचा एकच नारा, तुरुंगापेक्षा भाजप बरा. modi की गॅरंटी, modi की गॅरंटी, सध्या चाललंय नाटक. काय modi की गॅरंटी? जो सबसे बडा भ्रष्टाचारी वो सबसे बडा पदाधिकारी, ये है modi की गॅरंटी. भोपाळला आरोप केला सत्तर हजार कोटीचा, पाचव्या दिवशी उपमुख्यमंत्री केलं यांना. फडणवीस बोंबलत होते, म्हणले गाडी भरपूर आहेत माझ्याकडं. तो किरीट सोमय्या, त्याचा व्हिडिओ आला होता बघा, तो किरीट सोमय्या कुठं गायब झाला माहित नाही. सगळ्या राष्ट्रवादीला बदनाम भाजपाने केलं. कुणामुळे बदनाम केलं? राष्ट्रवादी कोणामुळे बदनाम झाली होती? ते सगळे लोक आता तिकडे गेले. मित्रांनो, इथं मोबाईल वापरणारे कोण कोण आहेत? मोबाईल सगळे वापरताय. गुगलवर सर्च करा, फेकू टाका, फेकू फेकू टाकलं की नरेंद्र मोदींचं नाव येते, चेक करून बघा. आणि टगेगिरी लिहा, टगेगिरी टग्या टग्या किंवा टगेगिरी लिहून बघा गुगलवर कोणाचं नाव येतंय बघा, चेक करून बघा. मी नाही, मी टीका करत नाही कोणावर, मी अजितदादावर अजिबात टीका करत नाही, दादाला फक्त प्रश्न विचारतोय. सुप्रियाताईंना कुठलाच अधिकार नव्हता हो. पवार साहेबांनी सुप्रियाताईंना फक्त बारामती लोकसभेचं तिकीट दिलं. सुप्रियाताई आणि आपले डॉक्टर amolkolhe हे दोन खासदार भाजपाच्या सगळ्या खासदारांना भारी पडलेत, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्राला कुणीही संसद रत्न ठरला नाही.
पवार साहेब आलेत.
त्या पवार साहेबांच्या सुकन्या असलेल्या सुप्रियाताई, सुप्रियाताईंच्या हाताखाली खडक वसल्याची एक बाई, ती महिला आयोगावर सध्या अध्यक्ष आहे. ती सुप्रियाताईंच्यावर टीका करते. रील स्टार बघा, रील स्टार आहे ती बाई. तुम्ही कुठले रील बघा त्या बाई काही काम नाही कुठं, आणि सुप्रियाताईंच्यावर मात्र तोंड सुख घेत आहेत. मित्रांनो, आपल्याला अमोल कोल्हेंना का निवडून द्यायचंय?
अवघड आहे आता.
आपल्याला महागाईने, बेरोजगारी बेरोजगारीने त्रस्त केलंय.
आता कोण बोलणार? तुम्ही माऊली बोलून घ्यायचं बरं का.
आपल्या कांद्याचा माल इथं आता मी बघितल्या वखारीच्या वखारी भरून आहेत.
नाही नाही, तुम्ही बोला. नाही, बोलून घ्यायचं तीन चार मिनिटं.
निर्यात बंदी केली. पवार साहेबांच्या काळामध्ये शेतकऱ्यांचा सर्व माल निर्यात व्हायचा, आता दहा वर्षात कुठलाही माल निर्यात होत नाही. फळबाग लागवड योजना पवार साहेबांनी आणली. यशवंतराव चव्हाण मुक्त विद्यापीठ पवार साहेबांनी स्थापन केलं. नागपूरच्या बुटीबोरी पासून सुनील तटकरेंच्या जीएनपीटी पर्यंत, नवी मुंबई पासून हिंजवडीच्या I T park पर्यंत बारामतीच्या एम I D C पासून चाकण रांजणगावच्या एम I D C पर्यंत महाराष्ट्रातल्या सगळ्या एम I D C Pawar साहेबांनी चौऱ्याण्णव साली औद्योगिक धोरण आणून राबवल्या. या सगळ्या एम I D C मध्ये लाखो सर्व जाती धर्माचे तरुण त्या ठिकाणी रोजगार मिळवतात, त्यांच्या चुली पेटल्यात, केवळ पवार साहेबांच्या मुळे पेटल्यात. आपल्या पुणे जिल्ह्यात जो सुजलाम सुफलाम झालाय तो पवार साहेबांच्या धोरणामुळे झालाय. आज पवार साहेबांना विचारलं जातंय, तुम्ही रिटायर व्हा. मला तुम्हाला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराज रिटायर झालेत का? शिवाजी महाराज रिटायर होऊ शकतात का? शिवशाहू फुले आंबेडकर रिटायर झालेत का? यशवंतराव चव्हाण रिटायर झालेत का? पवार साहेब सुद्धा व्यक्ती नाही, ते एक विचार आहेत, ते रिटायर कदापि होऊ शकत नाही. त्या विचाराने चालणारे सगळे नेते आणि तुम्ही सगळे आपण आहोत. त्या विचारांच्या सोबत आपल्याला राहायचंय. आपल्याला येणाऱ्या निवडणुकीमध्ये तेरा तारखेला तुतारी वाजवणारा माणूस घरोघर चिन्ह पोचवायचंय. मी या ठिकाणी माझ्या भाषणाला स्वल्पविराम देऊन ठेवतो. तुतारी वाजवणारा माणूस आपल्याला विजयी करायचा आहे. सगळ्यांनी आपल्या पाहुण्या रावळ्यांना सांगा, मित्रमंडळींना सांगा, स्वतः उमेदवार समजून त्या ठिकाणी आपलं काम चालू ठेवा, एवढंच मला या ठिकाणी सांगायचं. आणि आपल्या डॉक्टर अमोल कोल्हेंना पुन्हा एकदा मोठ्या मताधिक्याने लोकसभेत पाठवायचंय. पवार साहेबांच्या, उद्धव ठाकरेंचे, राहुल गांधींचे हात बळकट करायचे आहेत, एवढंच या निमित्ताने सांगतो आणि थांबतो.